नमस्कार दर्शकांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मंगळवेढा या शहरा ठिकाणी. आज आपण पाहणार आहोत या मंगळवेढ्यातील जनतेचा कौल कोणाच्या पाठीशी आहे, या जनतेच्या मनातील भावी आमदार कोण आहे याबद्दलच्या प्रतिक्रिया. या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भगीरथ भालके, समाधान अवताडे, अनिल सावंत आणि दिलीप धोत्रे असे चार विविध म पक्षाचे उमेदवार आहेत. तर जनतेत कौल नक्की कोणाच्या बाजूने हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी किसनराव घोडके.
कोण होईल आमदार, कोण होतील?
इथं भारतीय जनता पार्टीचे समाधान अवताडे यांच्याशिवाय आमदार नाही, कारण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, केंद्रात मोदीची सत्ता आहे. जर प्रगतीचा विचार केला तर निधी आणण्यासाठी खालून वरपर्यंत, आणि सध्या इथं विचार केला तर भारतीय जनता पार्टीचाच आमदार आहे. जर जनतेला विकास पाहिजे असेल तर कमळाशिवाय गत्यंतर नाही. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर आणि देव धर्म देश याचा विचार केला तर फक्त केंद्रात मोदी, महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी. इथं इथे आता हे सध्या कसं आहे की एकनाथ शिंदे, अजितदादा पवार हे सगळ्यांनी म- महाराष्ट्राचा भरपूर विकास केलेला आहे आणि विद्यमान आमदारांनी पण स- मंगळवेढा तालुक्यात भरपूर विकास केलेला आहे. कारण इथं पाणी पुरवठ्याच्या योजना नव्हत्या वरती, त्या योजना पूर्ण केलेल्या आहेत. म्हणून जनतेचे अनेक कामे त्यांनी केलेले आहेत, त्यामुळे निश्चित त्यांचा विजय आहे.
काय
नमस्कार, कसे हवा कोणाची आहे मंगळवेढ्यामध्ये?
हा मंगळवार समाजाचा अवताडे एका मताने निवडून येणार ती
बर, शंभर निवडून येणारच.
शंभर टक्के निवडून येणार, एका मताने निवडून निवडून येणार.
बर, कामं कशी आहेत मंगळवेढ्यामध्ये?
हा कामं एक नंबर.
कामं कशी आहेत मंगळवेढ्यामध्ये?
समान अवताडे एका मताने येऊ पण येणार.
नमस्कार, काय सध्या मंगळवेढ्यात हवा कोणाची आहे, वारं कोणाच्या बाजूने आहे?
नमस्कार. वारं जसं जसं बदलत जाईल बदला लागले वारं. समाधान दादाचं वारं आहे एक नंबरनं, पण जसं जसं वातावरण बदलेल, जसं दिवस दिवस कमी होईल, तसं तसं भालक्याचं बी जरा थोडं हवा दिसायला लागली आहे. त्यामुळं काय सांगता येत नाही.
बर, दोन्ही उमेदवाराची हवा आहे,
हवा आहे जास्त, समाधानची हवा आहे. पण अं, भालके साहेबाला जे जे ग्रामीण भागातनं वर्गणी काढून जे पैसे मतदार द्यायला लागले आहेत, स्वतः मतदान अं, दार वर्गणी काढून द्यायला लागले, म्हणजे मतं कशी देत नाही, त्यामुळे जरा ब- जरा संशयास्पद जरा वाटायला लागले. त्यामुळं ग- कुस्ती एकदम काटा होणार, एकदम तुळशीला एक नंबर होणार.
चुरशीत लढत होणार आहे.
पण अं, जनतेला कळलं पाहिजे, स्वतःच्या खर्चानं जे स्वतःच्या खर्चानं जे काम करणारा आमदार समाधान होता, स्वतःचे पैसे खर्चून काम केलेलं आहे.
जे पाणी बिणी विकास कामं स्वतः पैशाने कर केलेले, पण हे जनतेच्या लक्षात आलं पाहिजे, जनतेला कळलं पाहिजे असा कुठलाही आमदार नाही भारतात की त्यांनी स्वतः पैशानं कामं केली ती, मग पुन्हा ने हे करून आणले ती.
विकास कामं झालं का मंगळवेढ्यामध्ये?
पण जनता आता काय भालकेच्या मनात असल्यामुळं काय जनता वर्गण काढून त्याला द्यायला लागली ते, त्यामुळं काय सांगता येणार नाही.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव राहुल संजय उगाडे. राष्ट्रवादी अजितदादा काँग्रेस पक्षाचा मी शहर युवकचा उपाध्यक्ष आहे. ह्याच्या आधी मी काँग्रेसचं काम करत होतो. गेल्या खासदारकीला मी काँग्रेसचं काम केलं आहे. चालू आमदारकीला मी आता सध्या समाधानदादांच्या मागे आहे. तर वातावरण समाधानदादांचं इथून खूप चांगलं आहे.
कसं आहे हा वातावरण कसं आहे आता?
गेल्या काही वर्षापूर्वी आम्ही म्हण बघत होतो की एवढा निधी आला, हे आलं, ते आलं. आम्ही इतर पक्षामधून काम करताना आम्हाला काय वाटायचं, नुसता कागदावरच आहे. ज्यावेळेस मी ह्यांच्यासोबत काम करायला लागलो त्यावेळेस आम्हाला खरंच वाटलं की बाबा एक आपल्या जनतेतला एक राजा माणूस म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे आमचे समाधानदादा अवताडे. यांनी खरंच जे कागदावर आहे तेच सगळं इथं करून दावलेलं आहे, एवढं मी सांगू इच्छितो. कारण समाधानदादांनी जेवढं सांगतात की बाबा मी पाणी आणलं, हे आणलं, ते शंभर टक्के त्यांनी आणलेलं पाणी आहे. गेल्या पंधरा वर्षात जेवढं म्हणायचं की इकडचं पाणी येणार आहे, तिकडचं पाणी येणार आहे, ते नुसता कागदोपत्रीच येत होतं. पण कालच्या खास कालच्या उद्घाटनात ज्यावेळेस फडणवीस साहेबांनी उद्घाटन करून ज्या पाण्याचं उद्घाटन करून भूमिपूजन करून ज्या पस्तीस गावाला पाणी दिलं, त्यावेळेस आम्हाला बी कट खरं पटलं की बाबा समाधानदादा अवताडे यांचं काम खऱ्यानंच चांगलं आहे. या उद्देशातून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे.
हे स- विकास कामं झाले आहेत.
विकास कामं शंभर टक्के झालेले आहेत आणि मंगळवेढा तालुक्यासाठी भरपूर निधी आलेला आहे. ओके, धन्यवाद.
हां.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून कोण निवडून येईल वाटतंय?
समाधान अवताडे.
कशा आहेत त्यांची कामं वगैरे तालुक्यामध्ये?
कामं प पाण्याचा ब पाणी प्रश्न सोडवलेला आहे आणि लोकांच्या संपर्कात आहेत.
हम्म.
श शांतता आहे तालुक्यात, गुंडगिरी नाही, काय नाही, सगळ्यांना समाधान आहे. लोकांना भेटतात वेळेला आणि काय अडीअडचणी असले तर भेटते, साथ देते ती. बाकी त्यांची दवाखान्याची कामं असतील, नगरपालिकेचे फंड असतील, सभागृह असेल, बांधकाम चालू आहे सध्या त्यांचं.
ठीक आहे, त्यामुळे तेच निवडून येतील.
आणि हां, आम्हा आम्हाला तर तेच वाटते निवडून यावं, कारण वर मोदीची सत्ता आहे आणि खाली सत्ता त्यांचीच आहे. उद्या यांना मतदान केलं तर बाबा आपल्याला फायदा होईल, केंद्राकडनं निधी मिळेल. हे विरोधाला दिलं तर आपल्याला काय फायदा होणार नाही. त्यासाठी आम्ही समाधान दादाला निवडून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
नमस्ते.
सध्या पंढरपूर मंगळवेढा विधानसभेमध्ये हवा कोणाची आहे? कोण होईल होतील आमदार?
जे आता सध्या ज्यांची कामं आहेत, सध्या आता ज्यांनी निधी आणला किंवा लोकांना आता माहिती आहे की बाबा हे आमदार आता आपल्याला कामं करू शकतात, तो माणूस निवडून येईल उमेदवार.
कोण होतील आमदार? विद्यमान आमदार डबल आमदार होतील का?
विद्यमान ते आता मतदानावर अवलंबून आहे ना. आणि तसं वारं दोन्हीकडनं पण सारखंच आहे, पण शंभर टक्के मतदान काय करेल तर
सरकार कोणाचं आलं पाहिजे?
सरकारचं महाविकास आघाडी झालं पाहिजे.
महाविकास आघाडी झालं पाहिजे.
नाही नाही नाही, आपल्याला काय बोलायचं नाही सर, येत ना, उगं काय बोलायचं ते ऐकायसाठी आलो, बरोबर आहे ना?
नमस्कार.
नमस्कार, काय सांगाल सध्या मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे सध्या?
नमस्कार. समाधान अवताडे.
कसे आहेत काम वगैरे त्यांची?
चांगले काम आहे त्यांचे.
चांगले आहेत. ठीक आहे. एकूणच तालुक्यामध्ये आणि ग्रामीणमध्ये काय परिस्थिती आहे?
ग्रामीणचा काही अभ्यास नाही, पण मंगळवेढा शहरामध्ये समाधान अवताडे चांगले.
चांगलं लीड नाही येतील.
चांगले लीड आहे.
ठीक. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. चंद्रकांत पांडुरंग होनमाने.
काय सांगाल सध्या मंगळवेढ्यामध्ये काय स्थिती आहे?
सध्या अवताडे चांगलं आहे.
अवताडे.
हो.
कसे आहेत कामं वगैरे?
चांगली आहेत.
बरं, जे पहिले आमदार होते त्यांच्यापेक्षा चांगली कामं झालेली आहेत का या तीन वर्षामध्ये?
हो. हो.
ठीक. सरकार कोणाचं येईल वाटतं?
ते काय आम्हाला सांगता येणार.
ठीक, अवताडे येतील. नमस्कार, काय सांगाल सध्या मंगळवेढ्यामधून लीड कोणाला मिळेल?
नमस्ते. सध्या समाधान दादाला मिळणार.
समाधान. एकूणच जे काय भालके गट होता मंगळवेढ्यामध्ये तो क तसाच आहे का आता विभागलेला आहे?
नाही, भालकेगड विभागलेला आता सध्या.
मग भालके गटातील काय लोक आपल्याकडं म्हणजे भूमिपुत्र म्हणून आलेत का आवताड्यांकडे वगैरे आलेत का?
आलेत की, होय होय, बऱ्याच ठिकाणी आले ते.
कसे आहेत कामं वगैरे आमदारांचे?
विकास काम भरपूर केले त्यांनी.
केलेत. तरी काय सांगाल सध्या मंगळवेढ्यामध्ये विशेष कामं कोणती झालेली आहेत?
विशेष कामं भरपूर झालेत.
ठीक. सरकार कोणाचं येईल वाटतंय, महायुती, महाविकास आघाडी?
सरकार महायुतीत येणार.
नमस्कार,
बोला.
काय बोल.
हा बोला.
कोण आमदार कोण होतील?
आमदारमध्ये भालके होतील असा अंदाज आहे.
आमदार थोडे हवा
भालके, अवताडे, सावंत.
भालके.
भालकेचे आहे असं वाटते, पण आता काय लोकांनी जे काय करतील ते करतील.
भालके करते.
बर, भालके म्हणजे भालकेंची हवा आहे मंगळवेढ्यात.
आ आज हवा दिसली तशी सभेमध्ये.
बर, ठीक आहे, ठीक. त्यांच्याकडे. नमस्कार,
नमस्ते.
कोण येईल निवडून मंग मंगळवेढा पंढरपूरमधून?
भालके येण्याची शक्यता आहे.
भालके.
हां हां.
ठीक आहे, ठीक. नम नमस्कार, कोण कोण येईल निवडून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून?
आता आमच्या इथे हवा आमच्या आमचे अवताडे.
अवताडे शंभर टक्के.
हां, शंभर टक्के.
ठीक. कसे आहेत काम वगैरे?
हां, काम एक एक नंबर सगळं काम केलं त्यानं.
काम कोणतं गाव आपलं?
इथलं आहे का?
मंगळवेढा.
हां, मंगळवार आमची भावकी आहे ती.
बर बर,
मग आणि गरीब आमदार आहे ती.
ठीक आहे, ठीक आहे, हो.
हां.
नमस्कार.
खोटं काय आहे?
अ, सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून कोण निवडून येईल वाटतंय? आवताडे, भालके, सावंत, धोत्रे.
तसं काय सांगणार आम्ही? इलेक्शन आहे, बहुमत ज्याला मिळतं त्या त्या जे म- माणसाची जे काय भावना आहे त्या भावनेवरती माणसाचा खेळ चालतोय.
ठीक आहे. हां, सांगता येत नाही थोडक्यात, सांगता येत नाही म्हणजे कोणी सांगता येत नाही का?
हां, कोण येईल आता मी तर काय सांगणार, कोण
बरं ठीक आहे. विद्यमान आमदारांची कामं वगैरे कशी आहेत सध्या?
काय मला ऐकायला येत नाही.
आवताड्यांची कामं
हां,
आवताड्यांची कामं वगैरे कशी आहेत?
चांगले आहेत की.
चांगले आहेत. ओके. नमस्कार. काय सांगाल, सध्या निवडणूक लागलेली आहे, कोण निवडून येईल वाटतंय?
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. नमस्कार. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून कोण निवडून येईल?
भारत भालके.
नाही, भगीरथ भालके.
बघितलं.
हां
भगीरथ भालके निवडून येतील वाटतं.
हां.
बरं, विद्यमान आमदारांची कामं वगैरे मंगळवेढा शहरामध्ये वगैरे कसे आहेत?
मंगळवेढा तर शहरात तर सध्या कामं नाही ती, नुसते कागदावर आहे ती कामं, एवढंच आहे.
बर, ठीक. बोलताय.
काय झालं घेऊ.
नमस्कार.
नम नमस्कार.
काय नाव आपलं?
दत्तात्रय राम हरितामनकर.
काय सांगाल, सध्या निवडणूक लागलेली आहे, या मतदारसंघामधून कोण निवडून येईल वाटतंय?
हां. समाधान अवताडे नक्की निवडून येतील. आणि
बरं, त्यांची कामं वगैरे आपल्या शहरामध्ये वगैरे कसे आहेत की तालुक्यामध्ये कसे आहेत?
तालुक्यामध्ये पूर्ण त्याने पाणी आणण्याचं काम केलं आहे, रस्ते चांगले झाले. नितीन गडकरीने हायवे टकाटक करून सोलापूर पंढरपूर जवळ केलं आहे. आणि मोदींचं काम जबरी आहे. अमेरिकेने सुद्धा मोदींची प्रशंसा केली आहे. त्यामुळं सगळ्या महाराष्ट्रातच आता भाजप, शिंदे आणि राष्ट्रवादी आप अजित पवार गट यांची पूर्ण सत्ता येणार आहे.
ठीक.
No change.
कसं आहे वातावरण मंगळवेढ्यामध्ये?
मंगळवेढ्यात आता संमिश्र वातावरण आहे. अं, लोकांचा कल अजून तसं सांग सांगता एवढं सांगता येईल एवढं असं आपण ग्रामीण भागात नाही फिरलो, त्यामुळं वातावरण संमिश्र आहे.
बरं, म्हणजे कोण निवडून यायचं अजून नक्की नाही.
नक्की नाही.
बरं, सत्ता कोण यायला पाहिजे, सरकार कोण झालं पाहिजे?
स- इथं आता मंगळवेढ्यातलं वातावरण ही नाही संमिश्र आहे तर सत्ता
नाही नाही, महाराष्ट्रामध्ये सरकार कोण झालं पाहिजे?
अं, भाजपचं नाही येणार असं वाटतंय.
बरं, महाविकास आघाडी येईल.
अं, हां हां.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अरबाज तांबोळे.
सध्या कसं आहे वातावरण, कसं आहे? हवा कोणाची आहे मंगळवेढ्यामध्ये?
सध्या वातावरण एक नंबर आहे. भगीरथ दादा भालके एक नंबर वातावरण आहे सध्याला.
बरं, कसं आहे आपले इथं, कसं होईल मतदान, कसं होईल त्यांना काय?
भरपूर मताधिक्य निवडून येतील. जास्तीत जास्त मतं भगीरथ दादाला पडतील.
बरं, विद्यमान आमदाराचे कामं कशी आहेत आपल्या म- मतदारसंघामध्ये?
कामं आता सध्याला तुम्ही जाऊन बघितली शिवाय तुम्हाला कामं करणार नाहीत. तिथे जाईल तेव्हा बाईट घ्या लोकांची, मग तुम्हाला कामं करतील.
नमस्कार,
नमस्ते.
कशी हवा कशी आहे मंगळवेढा सध्या आता?
हवा काय, हवा कुणाची जरी असली तर मंगळवेढ्याला काय फरक पडणार नाही, कारण की प्रस्थापित अ, जे आहेत ते आतापर्यंत कोणी मंगळवेढ्याच्या विकासाबद्दल काय बोलत नाहीत आणि जे आहे ते ह्याला गाड आणि त्याला गाड ह्याच्याशिवाय अ, नेतेमंडळी बोलत नाही ती. आता मंगळवेढ्याच्या विकासाबद्दल बोललं तर <clears throat> मंगळवेढ्यात जे आपले स म, भूमी संताजी म्हणून ओळखलं जाते, पण अ, सध्या अ, आपलं <clears throat> जे संत लोक आहेत ते त्यांचं कुठं एक छोटंसं मंदिर आहे, पण ते मंदिर कुठं म्हणून बाहेरचे येऊन विचारतात. <clears throat> हां, मंदिरं झाली पाहिजे ते.
मंदिरं झाली पाहिजेत म्हणजे जसं की
आणि दुसरी गोष्ट आपलं कुठलंही मंदिर कान्होपात्राचं मंदिर आहे, तर आम्हाला लोक विचारते कान्होपात्र मंदिर कुठे, तर आम्हाला लाज वाटते सांगताना की बाबा इकडं आहे तिकडं आहे म्हणून.
कानोपात्राचं आहे, चौकामेळ्याचं आहे,
म्हणजे थांबा जरा, आपलं.
मंदिर झालं पाहिजे. ओके, ठीक.
नमस्कार, कसे आहे मंगळवेढ्यात हवा कोणाची आहे, वारं कोणाच्या बाजूने आहे?
नमस्कार. हाय भगीरदादा आहे.
बरं, कसे त्यांचं सध्या निवडणुकीमध्ये त्यांना किती मतदान होईल किंवा कशा प्रकारे मतदान होईल?
एक दहा हजार आसपास निवडून येतील ते भगीरदादा, आठ ते दहा.
सरकार कोणाचं यावं?
अं, सरकार का काँग्रेसचं यावं, महाविकास आघाडीचं.
दुधाचं अनुदान सुद्धा मिळालं नाही.
नमस्कार, कोणतं गाव?
नमस्कार. कर्णिगे.
बरं, कसं आहे सध्या तुमच्या गावात वातावरण कसं आहे आता?
भाजप भाजप.
कोण निवडून येईल?
आवताडे.
बर,
पण अनुदान मिळालं नाही. पण दुधाचं निकच केंड वागवते, रुपया मिळाला नाही.
कशाचं अनुदान? बरं, दूध दूध व्यवसाय करता तुम्ही?
हां,
दूध दूध तुमचा आहे तुमचा स्वतःचा?
स्वतःचाही
बरं, अनुदान भेटलेलं नाही अजून?
नाही, रुपया मिळाला नाही.
किती मिळालं पाहिजे अनुदान काय? द दर दर किती झाला पाहिजे?
काय हाय तर देऊ द्या आधी. मस्त पस्तीस व्हायला पाहिजे, पण रुपया मिळाला नाही अजून.
चालू किती सध्या आता?
चालू आहे अठ्ठावीस रुपये.
बर
हां, दे नाही पण ते अनुदान निकष जाहीर केले, पण दे नाही ती.
बरं, सरकारने अनुदान दिलं पाहिजे, खाते जमा के- केले पाहिजे.
कधी द्यायची ते? दिलं नाही, रुपया दिला नाही अजून. पण मग अवताड्याला मत दे.
नमस्कार, कोणतं गाव आपलं?
नमस्कार. मंगळवेढा.
बरं, काय सध्या हवा कोणाची मंगळवेढ्यामध्ये?
हवा भगीरथदादा भालके.
बरं,
बबनराव आवताडे यांचे सुपुत्र सिद्धेश्वरजी आवताडे आणि बबनराव आवताडे यांचा पूर्ण गट सामील झाल्यापासून शहरात वातावरण चांगलं बघण्यासारखं झाले आणि चांगल्या मताधिक्यानं भगीरथदादा भालके निवडून येतील अशी सगळ्यांची खात्री आहे.
कसं आहे कार्यकर्त्यामध्ये वगैरे कसा आहे उत्साह?
आपल्याला म्हणजे काय म्हणता कळलं नाही.
कार्यकर्त्यामध्ये वगैरे उत्साह कसा आहे सध्या?
कार्यकर्त्यांमध्ये एकदम जबरदस्त उत्साह आहे. तानाजी खरात, आपले बबनरावजी आवताडे यांचे सुपुत्र सरकार सिद्धेश्वरजी आवताडे यांचा चांगलं म्हणजे त्यांचं काम चांगलं आहे, म्हणजे धावपळ त्यांची बघून वाटतंय की चांगल्या मताधिक्यानं भगीरथ दादा विजयी होतील.
ग्रामीण भागामध्ये काय वातावरण?
ग्रामीण भागामध्ये तर काय विषय नाही त्यांचा, कारण ते ग्रामीण भागामध्ये लोकांना झालेला त्रास लोक सांगतात, सगळे तोंडाने सांगतात. मग ते जनता आता जनता जनार्दन आहे, जनता ठरवणार आहे. पण चांगल्या मताधिक्यानं भगीरथ दादा निवडून येतील असा विश्वास प्रत्येकजण सांगतोय.
आमदार कोण होईल नाही हे मी सांगू शकत नाही, पण आमच्या चोखामेळ्याचं नाही स्मारकासाठी आम्ही ना दोन हजार सहापासून आबदतोय.
बर,
आमदार सत्तेतला होता, गावातला होता, घरातला होता, तरी सुद्धा नाही स्मारकाचं उद्घाटन करू शकलं नाही. जागा आरक्षित आहे, सत्तावीस कोटी मंजूर केलेत म्हणतोय, तरी सुद्धा स्मारक नाही करू शकलं नाही भूमिपूजन.
काय मागणी काय तुमची? कुठं स्मारक झालं पाहिजे या ठिकाणी?
मागणी काय स्मारकाची? हा महारा ह्या ठिकाणी नाही, रिकामी महाराष्ट्र शासनाच्या रिकाम्या पडीक जागा आहे त्या त्या मागणी केली. किती वीस गुंठे, फक्त वीस गुंठ्यात नक्की करायचं ठरलं होतं.
हे चौका मेळाचं असेल, पुन्हा वर कान्होपात्राचं मंदिर सुद्धा.
कानुपात्रेचा तर चार बाय चारचा आहे. त्या त्या म्हातारीनं स्वतःचं घर पाडून ते केलेलं आहे, त्याला सुद्धा जागा शासनानं लोकप्रतिनिधी दिली नाही.
बर, काय या चॅनलच्या माध्यमातून काय तुम्ही मागणी करणार?
मागणी आमची हीच आहे, दुसरी काय करणार आहे? गावातला विकास करून गावातला आमदार करणार तर काय करणार तुम्ही?
हा, मागासवर्गाचा असल्यामुळे हे जाणून बुजून ही ज- ह्या लोकांनी आता मंजूर केली विधानसभेमध्ये, पण म- विधानसभेत मंजूर करून बी त्यांनी जाणून बुजून एकमेकाला टाळाटाळ करून हा विषय प्रलंबित तसाच ठेवला आहे. आता विद्यमान आमदारांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबा ह्याला आम्ही विषय घेतला आहे. आम्ही फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की हा विषय आम्ही घेतला आहे. संत ब- फक्त मागासवर्गीय संत असल्यामुळे हा प्रश्न रेंगाळत पडलेला आहे. हे आम्हाला आता दुःखानं सांगावं लागतंय. आले किती गेले किती गेले, पण दुर्लक्ष वर्षानुवर्ष ही आमची परंपरा जर तशीच रा- राहिला. हा संत उपेक्षित होता, हा उपेक्षित राहिला. बाकीचे संत बघा आता दामाजी असेल, ही बाकीचे असेल, पण त्या संताचे लोक जास्त असते. ती आमचा समाज लहान आहे, पण त्या माणसाचं केलेलं काम किती मोठं आहे हे ब- ज- भारताच्या किंवा ज- जगाच्या कानाकोपऱ्यात ह्या संताने आपली अ, कामाची झलक दाखवली. ह्याच्या अभ्यासक्रमामध्ये या चौकामेळाचा अभ्यासक्रमामध्ये सुद्धा त्याचा नोंद घेतली. रशियामध्ये स्पेशल ह्याच्याबद्दल पी एच डी करणारी लोक आहेत ती, पण ह्याच्या इथल्या लोकाला म्हणजे राजकर्त्याला ह्याची, कारण ती मागासवर्गीय आहे ना, मागासवर्गीय असल्यामुळे ह्या संताचा उपेक्षा ही उपेक्षितच राहिला. आज आ- आमच्या ब किती बहुजन समाजातला म्हणजे मा- मागासवर्गीय समाजाची किती दिवसापासून मागणी आहे की बाबा ही आमच्या संताची ब- स्मारक व्हावे. अ, पण सत्ताधाऱ्यांनी सुद्धा मा- मान्य केलं, बजेटमध्ये मंजुरी केली, पण कुठं माशी शिकली हेच कळलं नाही.
नमस्कार, काय नाव,
वैजनाथ मच्छिंद्र चव्हाण.
काय सांगाल? सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून कोण निवडून येईल?
सन्माननीय समाधानदादा आवताडे.
अ, कसे आहेत काम वगैरे?
अ, सध्या दादांनी सध्या काम केलेले आहेत मंगळवेढा तालुक्यामध्ये. आपल्या मंगळवेढा शहरामध्ये सुद्धा दादांनी काम केलेले आहे व पंढरपूरमध्ये दादांनी एम आय डी सी आणली. म दादांनी पंढरपूर एम आय डी सीसाठी त्यांनी दादांनी निधी मिळवून आणला व आपले जे अ, कित्येक वर्षाची विहीर इथं महादेव विहीर आहे, त्या विहिरीसाठी दादांनी निधी दादांनी आणला. व शिवाजी महाराज इथे अ, शिवाजी महाराज जसे रायगड प्रतापगड आहे, तसेच इथे शिवाजी महाराज हे स स्मारक आहे, जिथे महाराज दोन चार दिवस राहून गेलेत. ते कि किल्ल्याबाग म्हणून इथं आहे मंगळवेढ्यामध्ये. दादांनी ते किल्ल्याबागाला सुद्धा दादांनी निधी दिला आहे, निधी आणला आहे. व निंबोणी हे अशा जागा, हे अशा खेडेगावातसुद्धा दादांनी रुग्णालय उभा केलेत. व पंढरपूरमध्ये दोनशे बेडचे दादांनी दोनशे बेडचा निधी आणला दादांनी व मंगळवेढ्यामध्ये शंभर बेड अजून दादांनी उपलब्ध केलेत. व <clears throat> सध्या क परवा उद्घाटन केले आपल्या महाराष्ट्र उपमुख्यमंत्री आले ते देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांनी दादांनी उद्घाटन केले कामाचे.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
नमस्कार.
नमस्ते.
काय सध्या प मंगळवेढ्यामध्ये हवा कोणाची आहे?
सध्या हवा संमिश्र वातावरण आहे. अं, राष्ट्रवादी प्रेमी लोक तुतारीचा प्रचार करतात, भाजपची कार्यकर्ते भाजपच्या कामाला लागलेले आहेत आणि भगीरथ दादाला त्यांच्या वडिलाची सहानुभूती असल्यामुळं लोक जरा भगीरथ दादाच्या मागं आहेत.
बरं, पण महाविकास आघाडीमध्ये थोडी बिघाड झालेली आहे. काँग्रेस वेगळं लढते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार वेगळा लढतोय, मग यांची एकामेकाची विभागणी होणार नाही मताची?
मताची विभागणी तर होणारच, पण अं, ज्याच्याविषयी अस्मिता आहे त्याचं मत त्यालाच पडणार.
नाही, म्हणजे ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये अवतरण फ फायदा होणार नाही का?
शंभर टक्के शंभर टक्के फायदा होणार, महायुतीला फायदा होणार, महाविकास आघाडीच्या बिगारी.
सरकार कोणाचं येईल?
सरकार महाविकास आघाडीची येण्याची शक्यता आहे, कारण अ, इंडिया अलायन्समध्ये सगळे नेते इमानदारीनं आणि व्यवस्थित काम करायला लागलेले आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या मंगळवेढा हवा कोणाची आहे?
समाधान अवताडे.
बरं, कशात विकास काम कशात?
विकास काम भरपूर केलीत. हम्म.
बरं, समोर त्यांच्या विरोधात भालके आहे, सावंत आहेत.
हम्म. कोणी बी असो, समाधान आवताडेशिवाय <laughs> पर्याय नाही.
सरकार कोणाचं यायला पाहिजे?
भाजप.
लाडकी बहीण योजना असेल, पी एम किसान योजना असेल, या योजनांचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये अवताड्यांना फरक म्हणजे त्यांना फायदा होईल का?
हम्म. होय, भरपूर फायदा होणार. हां, शेतकऱ्यांसाठी लाईट बिल माफ केले, परत पेन्सिल चालू केले, हम्म, भरपूर केलेले.
ठीक.